नमस्कार मंडळी, कथांजली आज घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे ते तिघे. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे. विभास, प्रभास आणि सुहास ऑफिसमधून घरी चालले होते. रस्त्यावरचा तो नेहमीचा सिग्नल आला. आज का काय माहीत सुहासचं लक्ष त्या बिल्डिंगकडे गेलंच. 15 मजली असलेली ती बिल्डिंग आणि त्यातला तो आठवा मजला. बाहेरून त्या आठव्या मजल्यावरची बाल्कनी आणि खिडकी दिसत होती. सगळ्या मजल्यांवरच्या बाल्कनीतून आणि खिडक्यांमधून जिवंतपणाच्या खुणा जाणवत होत्या. याला अपवाद होता फक्त तो आठवा मजला. बाल्कनीत खिडकीच्या दारावर धुळीचे पुटं चढले होते. कोपऱ्या कोपऱ्यात कोळ्यांनी जाळे बनवले होते. काही महिन्यांपूर्वी याच तर आठव्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये ते तिघे राहत होते. एकाच कंपनीत काम करणारे ते तिघे कंपनीजवळच्या त्या फ्लॅटमध्ये राहायला आले होते. पण आलेल्या भयानक अनुभवांमुळे त्यांना हा फ्लॅट सोडावा लागला होता. सुहासला तो 3 महिन्यांपूर्वीचा तो दिवस आठवला, ज्या दिवशी ते तिघे त्या फ्लॅटमध्ये राहायला आले होते. पहिलाच दिवस होता त्यांचा त्या फ्लॅटमधला. फ्लॅट छान मिळाला आपल्याला, नाहीतर आधीची रूम खूपच लांब पडायची आपल्याला आपल्या ऑफिसपासून, विभास म्हणाला. नाहीतर काय, पुन्हा त्या घरमालकिणीची कटकट काय कमी होती? सतत तिचं आपलं सुरू असायचं. रात्री 10 नंतर लाईट बंद ठेवा, पाणी कमी वापरा, वीज कमी वापरा, प्रभास म्हणाला. तिच्या अशा सगळं कमी वापरा स्वभावामुळे ती तिचं डोकंही कमीच वापरायची. आठवते ते इस्त्रीचं प्रकरण? असं म्हणून सुहास खिदळायला लागला. अजबच डोकं होतं यार तिचं, एवढी काटकसर असते का? विभास म्हणाला. इस्त्री केली आणि आता गरम इस्त्री तशीच ठेवली तर ती थंड होईपर्यंत तिची उष्णता वाया जाणार. त्यापेक्षा त्याचा उपयोग करण्यासाठी तिने त्या इस्त्रीने पाठ शेकून घेण्याचा प्रयत्न केला आणि चांगलीच शेकून घेतली. प्रभास खी खी करत हसला. आता हा फ्लॅट छान आहे, इथे हवे तसं राहता येईल आपल्याला, सुहास म्हणाला. तिघांनी मिळून फ्लॅटची स्वच्छता केली, सामान लावलं, तिघांचे 3 कॉट टाकून ठेवले. इथे जवळपास एखादी चांगली मेस आहे का हे बघावं लागेल, म्हणजे जेवणाची चिंता मिटली, सुहास म्हणाला. अरे हो, मी विसरलोच तुम्हाला सांगायला. आपल्या ऑफिसमध्ये संतोष इथून जवळच राहतो. त्याने मला त्याचा फ्लॅट जवळची एक मेस सांगितली. हा बघा त्याचं माहितीपत्रक, विभास म्हणाला. सुहासने ते माहितीपत्रक हातात घेऊन बघितलं. स्वाद घरगुती शाकाहारी खानावळ. छान आहे आणि जेवणाचा दरही अगदी वाजवी आहे. चांगलं आहे का इथलं जेवण? संतोषने सांगितलं असेलच ना? सुहासने विचारलं. हो, अतिशय उत्कृष्ट, विभास म्हणाला. प्रभास किचन मधून येत होता. गॅस शेगडी सिलेंडरला जोडली आणि आणलेलं दूध तापवायला ठेवलं. दूध तापलं की एक एक कप कडक कॉफी घेऊ आपण, मग जाऊ बाहेर जेवायला, सुहास म्हणाला.
हो, आणि येता येता त्या खानावळीची चौकशी करून लावून टाकू 3 डबे, सकाळ संध्याकाळ, प्रभासने सांगितलं. उद्यापासून ऑफिस सुरू. सोमवार ते शुक्रवार काही वेळ मिळत नाही, त्यामुळे जेवून आल्यावर मी मस्त झोपणार, विभासने सांगितलं. अरे, दुधाचा वास येतोय का रे? तापलं वाटतं दूध, सुहास म्हणाला. अरे बापरे, मी हायवर ठेवला होता गॅस, बोंबललं सगळं दूध, असं म्हणत प्रभास किचनमध्ये धावत गेला आणि त्याने बघितले, गॅस बंद होता. दूध उतू गेलं नव्हतं. गॅस कोणी बंद केला असा तो विचार करत बाहेर आला. हे घ्या कॉफी. मला वाटते मी बंद केला होता गॅस बहुतेक, पण मला कसं काय आठवत नाही काय माहीत, प्रभास म्हणाला. तुला भूक लागली असल्याने डोकं काम करेना असं झालं असेल. चला जाऊ आता बाहेर, कॉफी संपवत सुहास म्हणाला. ते तिघे बाहेर गेले. जेवण झाल्यावर ते स्वाद मेसमध्ये सुद्धा गेले. तिथल्या व्यवस्थापकाशी बोलून त्यांनी रोज सकाळ संध्याकाळचे 3 डबे लावले. कुठे राहता तुम्ही? तेवढा पत्ता या वहीत लिहून द्या. मेसचा व्यवस्थापक. सुहासने त्यांना पत्ता लिहून दिला. राजहंस अपार्टमेंट, 8वा मजला, MG road, Shantinagar. तो पत्ता त्या व्यवस्थापकाने बघितला आणि सुहासकडे एक विचित्र कटाक्ष टाकला. सुहासला त्याने असं का केलं हे कळलं नाही. काही प्रॉब्लेम आहे का? सुहासने विचारलं. नाही नाही, आज संध्याकाळपासून डबे देणं सुरू करतो, व्यवस्थापक म्हणाला. ते तिघे मस्त रमत गमत रस्त्यावरून चालत चालत राजहंस अपार्टमेंटमध्ये शिरले. फ्लॅटचं दार उघडताच त्यांना दिसलं की सगळ्या खोल्यांमधले लाईट्स लावलेले आहेत. तू लावले होते का लाईट्स निघताना? सुहासने प्रभासला विचारलं. मी नव्हते लावले. कदाचित विभासने लावले असतील, प्रभास विभासकडे बघत म्हणाला. नाही रे, मी कशाला दिवसा ढवळ्या लाईट्स लावून घेईन. आपण निघालो तेव्हा दुपारचे 1 वाजले होते, तेव्हा कशाला मी लाईट लावेन? आता संध्याकाळचे 6 वाजले, आता लाईट लावायची वेळ आहे. मला वाटलं तुमच्या दोघांपैकी कोणीतरी लावले असतील, विभास म्हणाला. आपण जाताना वीज गेली असेल आणि चुकून सुरू राहिले असतील आपल्याच्याने बोलण्या बोलण्यात. जाऊ दे, सुहास म्हणाला. मला दुपारी थोडं झोपायचं होतं, पण या सुहासने ऐनवेळेस सिनेमा बघायचा प्लॅन केला. पण मस्त होता सिनेमा. मराठी सिनेमे दर्जेदार असतात हे पुन्हा एकदा सिद्ध केलं या सिनेमाने, प्रभास म्हणाला. 2 तासांचाच होता पण मस्त होता, विभास म्हणाला. रात्री जेवण वगैरे करून तिघे झोपून गेले. मध्यरात्री सुहास मोठ्याने ओरडत उठला. मेलो मेलो, सोड मला. श्वास कोंडल्यासारखा त्याचा आवाज आला. त्याचा आवाज ऐकताच प्रभास विभास खडबडून जागे झाले. काय झालं सुहास? विभास म्हणाला. सुहासला धाप लागली होती. तो घामाने डबडबलेला होता.
थांब, मी पाणी आणतो, असं म्हणून प्रभास किचनमध्ये पाणी आणायला गेला. किचनच्या दारातच त्याला एक पाण्याने भरलेला ग्लास एका काळ्या आकृतीने दिला. तो घाईत असल्याने त्याचं तिकडे लक्षच गेलं नाही. त्याने पटकन तो ग्लास सुहासला दिला. सुहासने पाणी पिल्यावर त्याला बरं वाटलं. आता बरं वाटतंय ना? विभासने विचारलं. हो, आता जरा बरं वाटतंय, सुहास म्हणाला. आता सांगशील का नेमकं काय झालं ते? प्रभासने विचारलं. अरे, कोणीतरी छातीवर बसल्यासारखं वाटलं मला. इतकं वजन जाणवलं मला माझ्या छातीवर की मला श्वासच घेता येईना, सुहास मोठा श्वास घेत म्हणाला. खिडकी उघडून देतो मी, कदाचित सफोकेशनमुळे वाटलं असेल तुला. या कोपऱ्यात झोपूच नको तू. त्यापेक्षा मोकळा माझ्या पलंगाच्या समांतर तुझा पलंग टाक, म्हणजे असं होणार नाही, विभास खिडकी उघडत म्हणाला. सुहासने त्याच्या पलंगाची जागा बदलली आणि दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने आरामात उठता येईल असा विचार करून ते तिघे पूर्ववत झोपी गेले. पण कुठून तरी कर्र असा कर्कश आवाज आल्याने ते सकाळी 6 वाजताच खडबडून जागे झाले. कुठून तरी अलार्म वॉचचा आवाज आला. त्या तिघांनी इकडे तिकडे बघितलं तर त्यांना तो आवाज किचनच्या लॉफ्टमधून येत असल्याचे जाणवले. अलार्म वॉच लगेच थांबले. मला वाटते तिकडून आवाज येत होता, प्रभास लॉफ्टकडे बोट दाखवत म्हणाला. इथून कसा येईल रे आवाज? बाहेरूनच येत असेल कुठून तरी. काही लोकांना पहाटे उठायची एवढी सवय असते की रविवारी सुद्धा ते शांतपणे झोपू शकत नाहीत आणि दुसऱ्यांनाही झोपू देत नाहीत, सुहास चिडून म्हणाला. ते तिघे चरफडत उठले आणि नेहमीच्या दिनचर्येला लागले. मी अंघोळ आटपून येतो, प्रभास म्हणाला. सुहास म्हणाला, एक पिक्चर टाकायचा का? आर सिनेमामध्ये चांगला इंग्लिश मूव्ही लागलाय. कालच एक सिनेमा बघितला ना, मग लगेच आजच काय? विभासने म्हटलं. त्याला काय होतंय? दोन सिनेमा बघू नये असं कुठे लिहिलंय? सुहास म्हणाला. कोणता आहे सिनेमा? विभासने विचारलं. हॉन्टेड हाऊस, सुहास हाताने विभासला घाबरवत हसत म्हणाला. नको रे बाबा, मला खरंच भयपट आवडत नाहीत, विभास नापसंती दर्शवत म्हणाला. अरे, सगळं काल्पनिक असते ते, एवढं मनावर घेऊ नको. जास्त विचार न करता बघायचं आणि तिथेच सोडून द्यायचं, असं म्हणत म्हणत सुहास वळला आणि तो त्याचं कपाट आवरू लागला. त्यामुळे त्याची पाठ विभासकडे होती. कपाट आवरता आवरता सुहासचं बोलणं सुरू होतं. तू त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतो ना विभास, म्हणून तुला भीती वाटते. त्यात एवढं गुंतायचं नसते, सुहास म्हणाला. हम्म. आणि भूत बीत सगळं खोटं असते रे. हम्म. आणि असलं तरी कोण घाबरतो त्यांना? आपण काय त्यांचं घोडं मारलं की म्हणून ते आपल्याला त्रास देतील? हम्म. त्यामुळे जास्त न विचार करता चल मूवी बघायला.
प्रभास तर एका पायावर तयार होईल. हम्म. अरे केव्हापासून मी एकटाच बडबडतोय आणि तू नुसता हम्म हम्म करतोय, असं म्हणून सुहास वळला आणि तो अवाकच झाला, कारण तिथे विभास नव्हताच. विभास बाल्कनीत उभा राहून कोणाशी तरी फोनवर बोलत होता. प्रभास आंघोळीला गेला होता. मग सुहासच्या बोलण्याला हम्म हम्म करत कोण प्रतिसाद देत होतं? सुहास त्याचा विचार करतच होता की तेवढ्यात आंघोळीला गेलेला प्रभास 5 मिनिटातच ओय ओय करत टॉवेल गुंडाळून ओरडतच बाहेर आला. त्याच्या आवाजाने सुहास आणि विभास बेडरूम मधून धावतच त्याच्याजवळ आले. काय झालं प्रभ्या? सुहासने विचारलं. अरे काय पाणी होतं की आग! शॉवरमधून अचानक इतकं गरम पाणी आलं की माझं डोकं आणि शरीर भाजून निघालं, प्रभास विचित्र नजरेने स्वतःच्या शरीराकडे बघत म्हणाला. हीटर हाय मोडवर होतं, मी लो मोडवर केलं आता, विभास म्हणाला. अरे पण मी नळाचा नॉब व्यवस्थित सेट केला होता. सुरुवातीला चांगलं पाणी येत होतं, कोमट. पण नंतर एकाएकी कसं काय एवढं कढत पाणी आलं कोणास ठाऊक, प्रभास म्हणाला. बरेच दिवस इथे कोणी राहत नसल्याने बाथरूमचं गिझर खराब झालं असेल कदाचित, विभास म्हणाला. त्यानंतर सुहास आंघोळीला गेला, मग विभास गेला, पण त्याला काही तसा अनुभव आला नाही. स्वाद मेसमधून डबे आलेले होते. त्यांनी जेवण वगैरे आटोपलं. विभासला जेवण झाल्यावर गुळाचा खडा तोंडात टाकायला आवडायचा. त्याप्रमाणे त्याने गुळाच्या ढेपीचा छोटा तुकडा तोडून तोंडात टाकला आणि विसरून त्याने गुळ ओट्यावरच राहू दिला. थोड्या वेळाने ते 2:30 वाजता बाहेर सिनेमा बघायला गेले. त्यांच्या घरात दिवसा बऱ्यापैकी उजेड येत असल्याने दिवसा लाईट लावण्याचं काम पडत नसे आणि निघताना दुपारचे 2:30 वाजले असल्याने सगळ्या खोल्यांमधले लाईट्स बंद होते. हॉरर फिल्म बघून संध्याकाळी 7 वाजता ते घरी परतले. आल्यावर पुन्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण घरातील सगळ्या खोल्यांमधले लाईट्स ऑन होते. आज तर निघताना वीजही गेली नव्हती आणि लाईट्सही बंद होते हे मी स्वतः तपासलं होतं. मग कोणी लावले हे लाईट्स? सुहास म्हणाला. कोणाकडे तरी या फ्लॅटची डुप्लिकेट किल्ली आहे आणि आपण बाहेर गेल्यावर कोणीतरी नक्की इथे येते, विभास म्हणाला. वॉचमन तर नसेल? प्रभास म्हणाला. थांब, मी खाली जाऊन आत्ता विचारून येतो, असं म्हणून सुहास बाहेर गेला. थोड्या वेळाने सुहास वर आला. मी वॉचमनला विचारलं, शेजाऱ्यांनाही विचारलं, कोणीच कोणाला वर आपल्या फ्लॅटकडे येताना बघितलं नाही, सुहास म्हणाला. कमाल आहे यार, मग हे लाईट्स लागतात कसे आपोआप? विभास म्हणाला. तेवढ्यात दाराची बेल वाजली. सुहास बघायला गेला तर दारात त्यांचा मित्र संतोष होता. अरे ये संतोष, काय म्हणतोस? असं म्हणत ते तिघे त्याच्याशी गप्पा मारू लागले आणि लाईटचं प्रकरण गप्पांच्या ओघात बाजूला पडलं.
अरे काही नाही, तुमचं सामान लागलं का नवीन फ्लॅटमध्ये हे बघायला आलो. तुम्ही स्वाद मेसचे डबे लावले ना? छान आहे की नाही चव? संतोष म्हणाला. हो, खूपच चविष्ट, ते तिघेही म्हणाले. तू सरबत घेशील ना? विभासने विचारलं. हो हो, त्यात काय, करून टाक, संतोष हसत हसत म्हणाला. विभास किचनमध्ये गेला आणि सरबताचे 4 ग्लासेस घेऊन आला. या फ्लॅट ओनरने पेस्ट कंट्रोल केलाय बहुतेक, विभास म्हणाला. का? संतोषने विचारलं. अरे दुपारी मी गुळाची भेली तशीच ओट्यावर ठेवली, पण एकही मुंगी लागली नाही, विभासने म्हटलं. अरे हो यार, तेच मला वाटलं. आल्यापासून एकही मुंगी नाही, किडा नाही, पाल नाही. आमच्या आधीच्या रूममध्ये मुंग्या आणि कधी कधी पाली असायच्या, विभासने म्हटलं. हो, पेस्ट कंट्रोलने घर स्वच्छ राहते. केलं असेल तुमच्या फ्लॅट ओनरने, संतोषने म्हटलं. बरं आता जेवूनच जा संतोष, सुहास म्हणाला. हो, मी मेसवाल्याला इथेच माझाही डब्बा द्यायला सांगितलेला आहे. मी 4 दिवस इथे राहिलं तर चालेल ना तुम्हाला? कारण प्रॉब्लेम काय झाला माहित आहे का? माझं माझ्या घरमालकाशी जरा वाजलंय. त्याने अवाच्या सवा भाडं वाढवलं म्हणून मी ती रूम सोडली आणि दुसरी रूम बघणार आहे, संतोषने सांगितलं. अरे मग तुला चालणार असेल तर इथेच का नाही राहत तू नेहमीसाठी? भाडं शेअर करून घेऊ आपण, नाही का रे मित्रांनो? सुहास संतोषला म्हणून नंतर विभास प्रभासला म्हणाला. अरे वा, तुम्हाला चालत असेल तर मला राहायला आवडेल इथे. तसंही तिथे रूम मध्ये मी एकटाच राहून बोर झालो होतो, संतोष म्हणाला. तेवढ्यात सगळ्यांचे डब्बे आले. चौघांनीही बोलत बोलत गप्पा मारत जेवण केले. आज आम्ही हॉरर फिल्म बघायला गेलो होतो, विभास म्हणाला. तो हॉन्टेड हाऊस का? मी पण तिथंच होतो माझ्या कलिग सोबत 3 ते 6चा शो बघायला, संतोषने सांगितलं. काय खतरनाक होता सिनेमा. मला तर भीतीने बघवल्या जात नव्हता. शेवटी मी इयरफोन घालून डोळे मिटून गाणे ऐकू लागलो, विभासने म्हटलं. खूप घाबरट आहे तू विभास, एवढं मनाला लावून घ्यायचं नसतं ते, सुहासने म्हटलं. अरे ते सगळं खोटं असते, भूत वगैरे काहीच नसते जगात, संतोष म्हणाला. अशा गप्पा मारत त्यांचं जेवण आटोपलं. थोडा वेळ ते चौघे बाल्कनीत बसले. चौघांच्याही गप्पांना उधाण आले होते. चला उद्यापासून ऑफिस सुरू, लवकरच झोपावं लागेल म्हणजे लवकर जाग येईल, सुहास म्हणाला. तसे सगळे उठले आणि झोपायच्या तयारीला लागले. संतोष, तू आणि मी समोर हॉलमध्ये झोपू, प्रभ्या आणि विभ्या आतल्या खोलीत झोपतील, सुहास म्हणाला. हो ठीक आहे, उद्या माझ्यासाठी एक कॉट विकत आणून घेईन मी, आज खालीच झोपावं लागेल, संतोष म्हणाला. माझ्या कॉटवर 2 गाद्या आहेत, त्या खाली टाकून आपण झोपू. तू एकटाच खाली आणि आम्ही सगळे वर, असं बरं नाही वाटत, सुहास म्हणाला. त्यापेक्षा आपण असं करू, सगळे कॉट्स फोल्ड करू आणि सरसकट 4 गाद्या खाली टाकून झोपून जाऊ इथेच बेडरूममध्ये, विभास म्हणाला.
ठीक आहे, इतर तिघे म्हणाले. गाद्या घालताना बरोबर विभासची गादी खिडकी खालच्या भागात आली. नेमकी तिथेच जिथे काल सुहासला गुदमरल्यासारखं झालं. एकमेकांना शुभरात्री म्हणून चौघे झोपले. रात्री 2 वाजता संतोष टॉयलेटला जाण्यासाठी उठला. वॉशरूममध्ये गेल्यावर काही वेळातच त्याच्या तोंडून अस्फुट किंकाळी फुटली. वॉशरूमच्या एका कोपऱ्यात एक काळी आकृती दबा धरून बसली होती. संतोषचा आवाज भीतीने त्याच्या घशातच अडकला. त्याचा घसा कोरडा पडला. तो कसातरी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी धावत आला. त्याने पटकन एका ग्लासात पाणी घेतलं आणि तो घटाघटा पाणी पिऊ लागला. पाणी पिताना त्याची मान सहजच वर जात होती. तेवढ्यात त्याने जे बघितले ते बघून तो जागीच थिजला. लॉफ्टवर आणखीन एक काळी आकृती बसलेली होती. त्याच्या तोंडून आवाजच फुटत नव्हता. धडधडणाऱ्या छातीवर हात ठेवून तो बेडरूममध्ये आला आणि जे दृश्य त्याने बघितलं ते बघून मोठ्याने त्याच्या तोंडून किंकाळी फुटली. त्या पाठोपाठ विभासची किंकाळी ऐकू आली. मेलो मेलो, सोड मला, असं म्हणत तो छातीवरचं ओझं दूर करून बाजूला उडी मारत आला. त्यांचं ओरडणं ऐकून सुहास आणि प्रभास उठले. अरे काय झालं विभास, संतोष, तुम्ही दोघे एवढ्या जोरात का ओरडले? प्रभासने विचारलं. संतोषला तर काय बोलावे ते सुचेना. विभास म्हणाला, अरे कोणीतरी छातीवर बसल्यासारखं वाटलं मला. श्वास घेता येत नव्हता म्हणून मी ओरडलो. काल याच जागी मी झोपलो होतो तेव्हा मलाही असंच झालं, सुहास म्हणाला. संतोष, तू का ओरडला? सुहासने विचारलं. संतोषने सगळ्यांना हॉलमध्ये यायला सांगून तो घाईघाईने हॉलमध्ये एका खुर्चीवर जाऊन बसला. हा बोल आता, काय झालं? सुहासने विचारलं. सगळे संतोषच्या भोवती बसले. संतोष अगदी हळू आवाजात बोलू लागला. ते तिघे आहेत, तिघे, संतोष म्हणाला. म्हणजे कोण तिघे? सुहासने विचारलं. अरे या घरात तीन अतृप्त आत्मे वावरतायत, संतोष म्हणाला. त्याने असं म्हणताच ते तिघे हसू लागले. ते तिघे म्हणजे सुहास, विभास आणि प्रभास. ही वेळ आहे का संत्या गंमत करायची? उद्या ऑफिस आहे यार, निदान काळा वेळ बघून तरी मस्करी करायची, सुहास जांभई देत म्हणाला. अरे माझंही ऑफिस नाही का उद्या? मी कशाला मस्करी करेन? ऐकून तर घ्या माझं, मी काय बघितलंय ते. मी वॉशरूम मध्ये गेलो, तिथे मला एक काळी आकृती दिसली. त्यानंतर भीती वाटली म्हणून पाणी प्यायला स्वयंपाकघरात गेलो तर तिथल्या लाफ्टवर आणखीन एक काळी आकृती दिसली. तिथून बाहेर येऊन बेडरूम मध्ये आलो तर काय बघतो, एक काळी आकृती विभासच्या छातीवर बसली होती. म्हणजे एक दोन नाही तर तीन तीन भूत आहेत या फ्लॅटमध्ये, संतोष मोठे मोठे श्वास घेत म्हणाला.
बरं, आपण तुझं म्हणणं खरंही समजलो तरी शनिवारपासून आम्हा तिघांपैकी कोणालाही का काही दिसलं नाही? इथे भूत आहेत तर आम्हाला देखील ते दिसायला हवे होते की नाही? सुहास म्हणाला. अरे माझ्यावर विश्वास ठेवा, किचन, बाथरूम, बेडरूम तिन्हीमध्ये एक एक असे तीन भूत आहेत. फक्त या हॉलमध्ये मला अजून तरी एकही भूत दिसलं नाही, संतोष म्हणाला. हॉलमध्ये एक कशाला, आपण चार भूत आहोत ना, असं म्हणून पुन्हा सुहास हसायला लागला. त्याच्याबरोबर विभास आणि प्रभास सुद्धा हसायला लागले. संतोष त्या तिघांकडे विचित्र आणि हताश नजरेने बघू लागला. हे बघ संतोष, तूही झोप आणि आम्हालाही झोपू दे आता, सुहास म्हणाला. त्यापेक्षा तुम्ही सगळे इथेच हॉलमध्ये का झोपत नाही? संतोष म्हणाला. सुहास थोडा विचार करून म्हणाला, ठीक आहे, तू बराच घाबरलेला आहे तेव्हा तुला एकटं झोपू देण्यात अर्थ नाही. ते चौघे हॉलमध्ये झोपले. सकाळी 5 वाजता कर्र अलार्म वाजला. सगळे खडबडून उठले. च्यायला काय कटकट आहे यार, आधी हा संतोष मग हा अलार्म, कोणी झोपू देत नाही यार सुखानी, सुहास सरफडत उठत म्हणाला. येतो कुठून हा आवाज? मला किचनच्या दिशेने ऐकू येतोय आवाज, प्रभास म्हणाला. हो, किचन मधूनच येतोय. तिथला अतृप्त आत्माच वाजवत असणार. उजाडलं की आधी पळतो इथून. तुम्ही विश्वास ठेवा का न ठेवा, संतोष म्हणाला. थांब, बघतोच कोणतं भूत आहे ते किचनमध्ये, असं तावातावाने म्हणत सुहास किचनमध्ये गेला आणि त्याने बघितलं तर अलार्मचा आवाज लॉफ्टमधूनच येत होता. त्याने जवळच असलेला स्टूल घेतला, वर चढून बघितलं आणि त्याने आश्चर्याने आ वासला. लॉफ्टवर काही मानवी कवट्या, काही हाडं आणि काही काळ्या बाहुल्या होत्या. तसेच एक जुना अलार्म वॉच कर्कशपणे वाजत होतं. अचानक ते घड्याळ शांत झालं. तेवढ्यात सुहासच्या तोंडावर एक लात बसली आणि तो कोलमडून खाली पडला. तो आवाज ऐकून विभास प्रभास किचनमध्ये आले आणि त्यांनी त्याला बेडरूममध्ये नेलं आणि नेमकं पुन्हा त्याच खिडकीखालच्या जागेत झोपवलं आणि विभास पाणी आणायला किचनमध्ये गेला. प्रभासने खिडकी उघडली. पुन्हा सुहास मेलो मेलो असं ओरडत बाजूला जाऊन पडला. तेवढ्यात घाबरत घाबरत तिथे संतोष आला आणि म्हणाला, त्याला हॉलमध्येच घेऊन जाऊ आपण, असं म्हणत संतोषने विभास प्रभासच्या मदतीने त्याला हॉलमध्ये आणलं. थोड्या वेळाने बरं वाटलं सुहासला. मला वाटते संतोष जे म्हणतोय ते बरोबर असावं, सुहास सगळ्यांकडे बघत म्हणाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी त्यांचं सामान गोळा केलं आणि ते हॉलमध्ये विचार करत बसले. लॉफ्टवर मला ब्लॅक मॅजिकचं सामान दिसलं. कोणीतरी इथे ब्लॅक मॅजिक करत असणार. मला या संदर्भात घरमालकाशी बोलावं लागेल, सुहास म्हणाला. आधी इथून आपण निघू, सगळं चंबू गबाळ आवरून, संतोष म्हणाला. पण जाणार कुठे? प्रभास म्हणाला. मला वाटते सध्या आपण त्या स्वाद मेसमध्ये जाऊ. सामान राहू देऊ इथेच हॉलमध्ये. तिथले पांडे काका हेल्पिंग नेचरचे आहेत, ते आपल्याला मदत करतील, संतोषने सांगितलं.
चौघेही स्वाद मेसमध्ये गेले. संतोषने तिथले व्यवस्थापक असलेले पांडे काका यांना सगळं सविस्तर सांगितलं. त्यानंतर त्यांनी जे सांगितलं ते ऐकून सगळ्यांना धक्का बसला. पांडे काका म्हणाले, काही महिन्यांपूर्वी मीही तिथे भाड्याने राहत होतो. मलाही असेच अनुभव आल्याने मी ते घर सोडलं. त्या घरमालकाला मी म्हटलेलं खोटंच वाटत होतं की तो मुद्दाम दुर्लक्ष करत होता माहीत नाही. मग इथे मी राहायला आलो. पण हे तुम्ही आम्हाला आधीच का नाही सांगितलं, जेव्हा आम्ही आमचा पत्ता तुम्हाला सांगितला होता? सुहासने म्हटलं. अरे, आधी मी काही लोकांना सांगितलं, पण तुमच्या घरमालकाने मला सक्त ताकीद दिली होती, मी उगीच अफवा फैलावतो म्हणून. त्यांनी मला दोष दिला, म्हणून मी नंतर सांगणं सोडून दिलं, पांडे काका म्हणाले. मला आणखी प्रश्न आहे की आम्हा तिघांना का नाही दिसलं काही? आणि या संतोषला अगदी काही तासातच तीन अतृप्त आत्मे दिसले, ते कसं काय? सुहासने विचारलं. कारण संतोषचा मनुष्यगण असेल कदाचित आणि तुम्हा तिघांचा नसेल म्हणून. माझा मनुष्यगण असल्याने मलाही ते तीन अतृप्त आत्मे दिसले होते. तसेच मला तिथे कधी फक्त एक हात, कधी एखादा फक्त पाय असंच दिसायचं. मला ते फार विचित्र वाटलं आणि मी ते घर सोडलं. मी बरीच माहिती काढली त्याबद्दल. बाधित घरात मुंग्या, पाली, किडे, कीटक कधीच होत नाहीत. तिथे तुम्हाला एखादा पाय किंवा एखादा हात असं अर्धवट काहीतरी दिसते. तिथे झोपलेलं असताना कोणीतरी आपल्या छातीवर बसल्यासारखं वाटते. असं सगळं झालं की 100% तुम्ही समजू शकता की ते घर पछाडलेलं आहे. हा सध्या जो घरमालक आहे त्या फ्लॅटचा तो मूळ मालक नाहीये. त्याने त्याच्या विधवा बहिणीचं घर गिळंकृत केलेलं आहे. आधी त्या फ्लॅटमध्ये या माणसाची विधवा बहीण तिच्या किशोरवयीन मुलगा आणि मुलगी सोबत राहत होती. ही विधवा बहीण जादू टोना करायची. ज्या लाफ्टवर सुहासने ते सगळं बघितलं तिथेच ती मुलांना कळू नये म्हणून अमावस्येच्या रात्री ब्लॅक मॅजिक करायची. एका अमावस्येच्या रात्री 1 वाजता ती अशीच लाफ्टवर बसून जादू टोना करत होती. तिची मुलगी वॉशरूममध्ये गेली होती आणि मुलगा पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आला होता. तिची मुलगी वॉशरूममध्ये गिझरचा करंट लागून तात्काळ मेली. मुलगा आईला असं लाफ्टवर बसून ब्लॅक मॅजिक करत असलेलं पाहून एवढा घाबरला की तो पाणी न पिताच त्याच्या पलंगावर हार्ट अटॅक येऊन धाडकन कोसळला. त्याचा जागीच मृत्यू झाला. मुलाचा आणि मुलीचा ओरडण्याचा आवाज ऐकून ती बाई धडपडत लाफ्टवरून उतरण्याचा प्रयत्न करत असताना पाय घसरून पडली आणि डोक्याला मार लागून तिचाही तात्काळ मृत्यू झाला. एकाच रात्री ते तिघे मरण पावले. त्या स्त्रीला रोज 5ला उठायची सवय असल्याने अजूनही तो गजर होतो.
संध्याकाळी तिचं भूत अजूनही सगळ्या खोल्यांमधले लाईट्स लावते. कारण सगळ्या खोल्यांमधल्या दिव्यांचा मेन स्विच त्या लॉफ्टवरच आहे. तिच्या मुलीच्या आत्म्याचे कार्यक्षेत्र त्या बाथरूमपुरतंच मर्यादित आहे. मुलाचं कार्यक्षेत्र त्या बेडरूममधल्या खिडकीखालच्या पलंगापुरताच मर्यादित आहे आणि या विधवा बाईच्या आत्म्याचे कार्यक्षेत्र किचनपुरताच मर्यादित आहे. हॉलमध्ये ते तिघेही येऊ शकत नाहीत. आता तिथे राहण्यात काही अर्थ नाही. तुमचं सामान घेऊन तुम्ही इथे या. तोपर्यंत मी माझ्या मित्रांच्या ओळखीने कुठे राहायला जागा मिळते का ते बघतो. एवढं सगळं सांगून पांडे काका थांबले. हे सगळं ऐकून सुहास, विभास आणि प्रभासला आत्तापर्यंत आलेल्या विचित्र अनुभवांचे कारण मिळाले. ते चौघेही त्या फ्लॅटवर गेले. सगळं सामान त्यांनी घाबरत घाबरत गोळा करून आणलं आणि फ्लॅट लॉक करून वॉचमॅनला किल्ली देऊन घरमालकाला कळवून ते स्वाद मेसवर परतले. एक चांगली बातमी आहे. इथून 1 किलोमीटरवर माझ्या मित्राच्या ओळखीचा एक चांगला फ्लॅट उपलब्ध आहे. तुम्ही लगेच तिथे जाऊ शकता. भाडंही वाजवी आहे, पांडे काका म्हणाले. खूप खूप धन्यवाद काका, असे ते चौघेही म्हणाले आणि नवीन ठिकाणी राहायला गेले. त्या घटनेलाही आता 3 महिने होऊन गेले होते. रोज त्यांना ऑफिसमधून ह्याच रस्त्याने यावं लागत असे. रोज वर कोणीच बघत नसत. पण आज सिग्नल लागल्यावर सहजच सुहासचं लक्ष वर त्या 8व्या मजल्यावरच्या फ्लॅटकडे गेलं आणि त्याला मागचं सारं एकदम आठवलं. तेवढ्यात हॉर्नच्या आवाजाने तो भानावर आला. अरे सुहास, सिग्नल केव्हा सुटला? कशाचा विचार करतोय तू? ते तिघे त्याला म्हणाले. ते तिघे म्हणजे विभास, प्रभास आणि संतोष. आणि सुहासने मग कार समोर नेली. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.